नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर शहरात स्वच्छतेचे वाजले तीन तेरा. स्वच्छ भारत अभियान कार्यक्रम नावालाच, कोटीचा निधी जातो कुणाच्या घशात. घरोघरी कचरा संकलन करण्याचे स्टिकर लावले नावालाच. घंटागाडी आपल्या भागात येणे हे नागरिकांचे भाग्यच. दररोज कचरा संकलनाचा नुसता देखावा, निम्मेच मजूर कामाला. अंतर्गत गल्लीबोळाची कचरा स्वच्छता कोण करणार? नप फंडातून काम म्हणजे शहरावर उपकार नव्हे. नागरिकाकडून कर घेता काम करणाऱ्या मजुरांचे सहा सहा महिने पगार होत नाहीत, म्हणून काम होत नाही असे नपचे कर्मचारी सांगतात. मग जेवढे मजूर कामावर तेवढेच बिल का काढले जात नाही? बिल तर कोटीचे, मजुराचे पेमेंट तर हजार लाखाचे, वरचे पैसे सांगा कोणाचे? स्वच्छता निरीक्षकाचे काम रोजंदारी मजुरावर, ठेका घेणाऱ्याकडे कचरा संकलनाचे ना नियोजन ना ठेका ज्यांच्याकडे दिला आहे त्यांच्याकडेही या कचरा संकलनाचे कसलेही नियोजन नाही. नपकडे अहमदपूर शहराची स्वच्छता म्हणजे भर अब्दुल्ला गुड सैली में अशीच अवस्था झाल्याचे चित्र सध्या अहमदपूर शहरात पाहायला मिळत आहे. स्वच्छता करणारे कर्मचारी मुख्य रस्त्यावरील स्वच्छता केल्याचा देखावा करतात खरे, पण अहमदपूर शहरातील गल्लीबोळातील स्वच्छता कोण करणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. कचऱ्याचे ढीग जागोजागी साचल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. याची नगरपालिकेला सोयीसुतक नाही. चक्क नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावरच कचरा साठलेला आहे, तिथे शहराची स्वच्छता नगरपालिका काय करणार असा प्रश्न या निमित्ताने निर्माण झाला आहे. नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते या कामाकडे पुरेसे लक्ष देत नाहीत. फक्त टक्केवारीकडे नगरपालिका प्रशासनाचे लक्ष लागलेले आहे. यामुळे आपण जर एक चक्कर मारले तर नगरपालिकेचे कार्यालय ज्या डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज कॉम्प्लेक्समध्ये आहे तेथील मुख्य रस्त्यावर चक्क गाळ्यांच्या समोर कचरा काढून ठेवलेला आहे, पण तो कचरा उचलण्याची तसदी नगरपालिका घेत नाही. नगरपालिकेच्या कार्यालयाच्या शिड्या चढताना अंतर्गत भागामध्ये कचरा साठलेला आहे, याकडे नगरपालिकेचे लक्ष नाही. मग सांगा नगरपालिका कुठली स्वच्छता करत आहे? शहरात कचऱ्याचे ढीग, नगरपालिकेच्या कार्यालयाच्या प्रवेशद्वाराला कचऱ्याचे ढीग आणि अस्वच्छता असेल तर शहराची स्वच्छता काय खाक होणार आहे. आणि एकीकडे शासन स्वच्छ भारत नावा अभियानाच्या नावाखाली कोटीचा निधी नगरपालिकेला देत आहे. कचरा संकलन करणे घरोघरी जाऊन ही त्या ठेकेदाराची नगरपालिकेने नेमलेल्या एजन्सीची जबाबदारी आहे, पण हे स्टिकर दाराला चिटकवून त्याचे बिल मात्र उचलून नगरपालिका मोकळी झालेली आहे.
पण घरोघरी जाऊन कचरा संकलन केला जात नाही. घंटागाडीतील कर्मचारी रस्त्याच्या मुख्य भागावर गाडी लावून थांबलेले असतात. नागरिकांनी त्यांना कचरा आणून द्यावा लागतो. मग हे स्टिकर दारादारावर लावले कशाला, यावर खर्च केले कशाला, असा प्रश्न या निमित्ताने नागरिकाकडून विचारला जात आहे. म्हणजे मुख्य रस्त्यावरील स्वच्छता करून, स्वच्छतेचा एक प्रकारे देखावा करून करोडो रुपयाचा निधी हडपण्याचे काम नगरपालिका प्रशासनाकडून होत आहे. याकडे नगरपालिका प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन शहराची व आपल्या कार्यालयाच्या परिसराची स्वच्छता करावी, अन्यथा याविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा काही सेवाभावी संघटनांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी या निमित्ताने डी डी एम न्यूज चॅनलला दिलेला आहे.